नमस्कार आपण पाहत आहात सुंदर भारत न्यूज शरद पवार यांनी बारामती येथे आज पत्रकाराशी संवाद साधला काय म्हणाले पाहूयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष शेतीबाई शिंदे सगळ्या सगळे त्यांच्या सरकार यांनी लसुने निर्णय घेतला आणि तो निर्णय की आजचा दिवस दिवाळी साजरी करायची नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण आपण बघितले गेले महिनाभर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होती काही ठिकाणी फूल होतं काही ठिकाणी महापूल होतं आणि याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त राहील शेती नुसती उद्धवस्त झाली नाही पीक या जमिनीत ती जमीनच खरदून गेलेली आहे आणि त्यामुळं हा सवन शेतकरी हा अत्यंत अस्वस्थ हा अत्यंत अस्वस्थ आहे त्याच्या दृष्टीनं जमीन शेतीची हे त्याचं सर्वस्व आहे आणि त्याचं सर्व केलं तर कोणत्या मनस्थितीत तो दिवाळी साजरा करणार आणि म्हणून त्याच्या या दुःखामध्ये आमच्या सगळं त्यांना सहभागीयचा निर्णय घेतला दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की संकट येतात येत नाही असं नाही पण अशा वेळेला ज्यांच्या आता राज्याची देशाची सत्ता आहे त्यांची ही जबाबदारी असते संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढायला हातभार लावायचा आता राज्य सरकारने काही चौखली रक्कम काही लोकांना जाहीर केली पण नुकसानीचं स्वरूप हे खरेदीच्या नंतर या चौकली रकमेचा उपयोग त्याला पुन्हा उभा करण्यासाठी होईल असं त्यांना वाटत नाही आणि त्यामुळं राज्य सरकारवर सुद्धा हा संकटग्रस्त नाराज आहे मला असं वाटतं माझा या सगळ्या प्रश्नाकडे बघायचा दृष्टिकोन हा वेगळा आहे इथं मी राजकारण आणू इच्छित नाही पण संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्नाशी फ करता ही केली पाहिजे आणि ती तयारी राज्य सरकारला आणि लोकांनीसुद्धा दाखवली पण मोकळ्या हाताने मदत करण्याची तयारी आत्तापर्यंत दिसत नाही त्यामुळं नाही आजचा दिवस साजरा करायचा सा नाही असा निर्णय आमच्या संघटनेला घ्यायला हवा ने, ने ने ने। ये सांगू इच्छितो की हे जे काही गरज आहे हे दुःख आहे त्याच्यात अधिक भाष्य नको साधला पुरंदर मध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधला शेतकऱ्यांनी मोबदला अजून टिकले झाला नाही त्यामुळे नाराजी कुठेतरी व्यक्त केलेली आहे त्याची तुम्ही संवाद साधला काय मोबदला हा विषय नाही त्यांनी जे विषय मांडले एक तर त्यांच्या म्हणण्यासाठी जागाच वाढला आता हा निर्णय काही मी घेऊ शकत नाही तिथे अधिकारी घेऊ शकत नाही केंद्र सरकारचा हा प्रश्न आहे विमानतळ कुठं काढायचा हा निर्णय शेवटी केंद्र सरकार घेईल प्रश्न असा आहे की जिथं काढला जाईल त्या त्यासबंद शेतकऱ्यांची शेती ही ताब्यात घेतली जाईल आणि अशा सगळ्या वर्गाचं पुनर्वसन आणि त्यांचे नुकसान भरता येईल कशी द्यायची कशी दिली जाईल या संबंधी या सगळ्यां शेतकरी वर्गाच्यात अस्वस्थ आहे आणि त्यामुळं विरोधसुद्धा आहे आमच्या सगळ्या चर्चेमध्ये मी एवढंच सांगितलं की कुणीतरी गैरकायद्याने तुमची जमीन चालू शकत नाही विमानतळ झाला पाहिजे हे जर सगळ्यांचं म्हणणं असेल तर ज्या जागेवर होणार आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांचा जमीन असं तिथं फळबाग आहेत आणखीन शेती आहे पाणी आहे रिल्स इरिगेशन आहे आणि त्यामुळे त्यांना उद्वेष करून चालणार नाही त्याला योग्य ती नुकसान भरपाई आणि पर्यायी जमीन या दोन्ही गोष्टी द्याव्यात ही मागणी त्यांची होती या दोन्ही गोष्टी द्याव्यात ही मागणी त्यांची होती मी त्यांना एवढंच सांगितलं की मी राज्य सरकारला मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना विनंती करणार आहे की तुम्ही या कामाच्यासाठी बैठक बोला आम्हाला लोकांच्या उपस्थितीतून आणि यातनं काहीतरी मार्ग करावा असा निर्णय आमच्या बैठकीत काल झालेला आहे दिवाळी संस्था मी मुख्यमंत्र्यांची वेळ घेईन आणि ते सांगतील त्यावेळेला याच्यात चर्चेला आहे सर निवडणूक आयोगावर सर्व विरोधकांनी ताशेरे ओढलेले आहेत निवडणूक आयोगाला उत्तर देता येत नाही हो ना काय पवार ठीक आहे सर त्यांना विचारलं नावडणूक आहे ते तर आमचे सगळे सरकारी नाराज आहेत कारण सत्तेचा गैरवाखाल असतोय मतदार याद्याच्या संबंधी पडाच घडूया असं त्या सगळ्यांचं म्हणणं आहे मराठा आरक्षण ओबीसी मध्ये जी आर काढलेलं आहे त्याच्यावर आंदोलन केलं जाते आज देखील बीड मध्ये यांचा मोर्चा आहे एकत्र नेते येत आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की हा जी आरच रद्द करावा ठीक आहे लोकप्रतिनिधी म्हणून काम करणारे असा त्यांचा परिचय होता ह्या त्यांचं दाणं हे आकस्मित आहे आणि त्यामुळे साधिक त्यांच्या कुटुंबावर सरकार सरकारांच्या एक प्रकारचं हे संकट आलेलं आहे परमेश्वर या संकटाला द्यायला त्यांना शक्ती देईल अशा अपेक्षा I don't know what it is.